नमस्कार मंडळी सर्वांना. प्रथम आपल्या Smit Enjoy वरती सर्वांचं खूप खूप हार्दिक स्वागत आहे. आणि आज आमच्या संस्थेची श्री सत्यनारायण महापूजा आयोजित केली आहे. तर आजचा हा कार्यक्रम एकदम सुखसोहळ्याचा कार्यक्रम असतो. तर बघा.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
बोला श्री सत्यनारायण महाराज की गोपाल कृष्ण महाराज की जीवदानी माते की गणपती बाप्पा मंगल मूर्ती
जय, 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 मोरया, मोरया.
आरती अशी देवाला दाखव. सदा सर्वदा
योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मा गणेश आता. जय जय रघुवीर समर्थ. मोरया मोरया मी बाळताने तुझीच सेवा करू काय दान, अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा तू घाल पोट. हिमं मनुमांगल्ये शिरे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तु. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्व. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरो निभूतिमत दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी, हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता बहु. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. दया.
आलो तुझ्या दर्शना पतित पावना. आलो तुझ्या दर्शना, आलो तुझ्या दर्शना पतित पावना. नारायण बोला सत्यनारायण, नारायण बोला सत्यनारायण. नारायण बोला, नारायण बोला, नारायण बोला, नारायण बोला. सत्यनारायण आलो तुझ्या दर्शना, आलो तुझ्या दर्शना पतित पावना.
हा चोरी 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 करिता चोरी करिता चोरी करिता हाय चोरी करिता चोरी करिता चोरी करिता हाय चोरी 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 करिता चोरी करिता चोरी करिता चोरी करिता चोरी करिता चोरी करिता तुझा वाणीची तुझा वाणीची रे उकळाची रे काना वाणीची रे उकळाची तुझा वाणीची रे उकळाची रे काना वाणीची रे उकळाची. एका जनार्दनी शरण शरण, एका जनार्दनी शरण शरण, एका एका.
माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम,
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 माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम,
माऊली माऊली तुकाराम.
राधा
हा गरबा घ्यायला आलाय.
Radha Krishna Radha, Radha Krishna Radha, Radha Krishna Radha, Radha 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 Radha Krishna Radha.